नमस्कार राज्य सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे बातमी आहे महत्वाची तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका छोट्या व मध्यम शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी मोफत वीज महिलांसाठी तीन गॅस सिलेंडर मोफत अगदी लोकप्रिय घोषणा म्हणजे योजना राबविलेली जाईल त्यानुसार दरवर्षी भरलेले तीन गॅस सिलेंडर महिला मोफत दिले जातील दोन कोटी कुटुंबांना या योजनेचा फायदा होईल मुख्यमंत्री बळीराजा सवलत लाख शेतकऱ्यांना मोफत सौर ऊर्जा दिली जाईल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना मध्य प्रदेशात धर्तीवर जाहीर केली जाईल या योजनेअंतर्गत मध्य प्रदेशात एक कोटी छत्तीस लाख महिलाचा थेट बँक खात्यात थे महिन्यासाठी हजार दोनशे पन्नास रुपये जमा केले जातात महाराष्ट्रावर लाभ वय वर्ष एकवीस साठ पर्यंत तीन कोटी पन्नास लाख महिला दिल्या जाणार आहे महिलांसाठी एक हजार पाचशे रुपये दिले जात महिलांना आर्थिक सामाजिक हातभार देण्यास सा। अर्थमंत्री अजित पवार या अर्थसंकल्पात आणखीन काही घोषणा करणार लोकसभा निवडणुकीत महायुतीला बसलेला फटका चार महिन्यानंतर विधानसभा निवडणी केलेला विजय मिळवण्याच्या प्रामुख्याने महिला व बाल विकास ग्रामसेविका सामाजिक न्याय आदिवासी विकास आरोग्य या या क्षेत्रांना झुकते माप दिले गेले सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्या अंगणवाडी सेविकाचे प्रश्न विध